ठाणे शहर हे स्वच्छ आणि सुंदर शहर करण्यासाठी आपण काम करतच आहोत. आता हे हरित शहर म्हणूनही प्रसिद्ध व्हायला हवं. त्यात सगळ्यांनी सहभाग घ्यावा. विशेषतः ठाण्यातील सर्व विद्यार्थ्यांनी किमान एक झाड लावावं आणि त्याची काळजी घ्यावी. महापालिकेनं त्याप्रमाणे उपक्रम आखावा असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. ठाणे महापालिकेच्या वतीनं कॅडबरी जंक्शन नजीक रेमंड कंपनीच्या मैदानात आयोजित करण्यात आलेल्या चौदाव्या झाडे, फुले, फळे, भाजीपाला यांचा समावेश असलेल्या वृक्षवल्ली दोन हजार पंचवीसचं उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ठाणे महापालिकेनं एक एकरच्या क्षेत्रात सेंद्रिय भाजीपाला पिकवावा, नागरिक तेथे भेट देतील, खरेदी करतील अशा प्रकारचा प्रयोग करणारी ठाणे महापालिका ही पहिलीच महापालिका ठरेल असंही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. यावेळी व्यासपीठावर महापालिका आयुक्त सौरभ राव, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका नम्रता भोसले, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मधुकर बोडके, वरिष्ठ उद्यान अधीक्षक केदार पाटील आदीही उपस्थित होते. या प्रदर्शनाचं उद्घाटन केल्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रदर्शनातील सजावट, झाडे, फुले यांची पाहणी केली. खास वातानुकूलित कक्षातील विशेष रोपं आणि फुलं यालाही त्यांनी भेट दिली. भात शेती, गावातील घराची प्रतिकृती, भाजीपाला विभाग, औषधी वनस्पती विभाग, विद्यार्थ्यांनी काढलेली चित्र, विविध प्रकारचे स्टॉल्स यांचीही त्यांनी पाहणी केली. निसर्गाचं संवर्धन करायचं असेल तर आपण मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड केली पाहिजे. ठाणे महापालिकेनं गेल्या वर्षी मुख्यमंत्री हरित अभियानात दीड लाख झाडं लावली. यावर्षी ती संख्या दोन लाखावर न्यावी, पुढील वर्षी आणखीन वाढवावी असंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं. बांबू लागवड, ऑक्सिजन पार्कचा विकास, तलावांचं सुशोभीकरण यावरही महापालिका लक्ष देत आहे. जोगीला तलाव पूर्ववत करण्याचं काम सत्तर टक्के झाले, तर उर्वरित काम लवकर पूर्ण करून भरावाखाली गेलेला तलाव पूर्ववत करण्याचं मोठं काम होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. यंदाचं प्रदर्शन हे जैवविविधतेचे सप्तरंग या संकल्पनेवर आधारित असून या प्रदर्शनात सुमारे दोनशे प्रजातींची फुलझाडं, फळांची रोपटी, रंगीबेरंगी फुले आणि पाने असलेली झाडं, औषधी वनस्पती आदी मिळून सुमारे पाच हजार रोपांचा समावेश आहे. सुमारे नव्वद संस्थांनी आकर्षक पुष्परचना, निसर्गाशी निगडीत देखावे, फुलपाखरांची छायाचित्र यामधून नागरिकांच्या मनोरंजनासह ज्ञानात भर पाडणाऱ्या देखाव्यांची मेजवानी सादर केली आहे. या प्रदर्शनामध्ये कुंड्यांमधील शोभिवंत पानांची झाडं, कुंड्यातील शोभिवंत फुलझाडं, वामन वृक्ष, आमरी, कुंडीतील वृक्ष, हंगामी फुले, दांडीसह इतर असे एकूण तीस विभाग आणि पोट विभाग आहेत. तसंच यावर्षी लाईव्ह नेचर पेंटिंग, तज्ज्ञाच्या साहाय्यानं वृक्षांवर यंत्रांच्या मदतीनं रोहण करण्याचं प्रात्यक्षिक, हेरिटेज ट्री ट्रेल ही प्रमुख आकर्षणं नागरिकांना अनुभवता येणार आहेत. या प्रदर्शनात उद्यानविषयक वस्तूंच्या विक्रीसह बांबूंपासून बनवलेल्या वस्तू, नैसर्गिक खतांचा वापर करून उत्पादित भाज्या, हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञान आदी चाळीस दालनांचा समावेश आहे. वृक्षवल्ली दोन हजार पंचवीस प्रदर्शनाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या विविध स्पर्धांचा पारितोषिक वितरण सोहळा रविवारी सोळा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता होणार आहे.